नमस्कार. श्री भास्कर अनंत लिमये लिखित सद्गुरू श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांचं चरित्र आपण वाचत आहोत. आज आपण 12व्या प्रकरणाला सुरुवात करतो आहोत, ब्रह्मानंद पद प्राप्ती. गुरूंची आज्ञा शिरसावंद्य मानून अनंतशास्त्री सर्पेश्वरी दाखल झाले. दिनावधी न लावता ते तेथे जाऊन पोचले. ते स्थान भयानक अशा अरण्याच्या मध्यभागी असून ओंकारेश्वर क्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे. ते नर्मदा तटाकी वसलेले आहे. हे पुरातन क्षेत्र असून प्रेक्षणीय आहे. तेथे त्या स्थानाच्या दुर्गमत्वामुळे लोकांचा सुळसुळाट बिलकुल नाही. साधक मुमुक्षूंच्या दृष्टीने हे खरोखर श्रेष्ठतम असं स्थान आहे. निर्जन अरण्याच्या मध्यभागी असल्यामुळे एकांतवासाला अत्यंत अनुकूल आहे. निर्जन अरण्यात असलेल्या या देवाच्या दर्शनाला येणारे भक्त विरळच. या देवस्थानच्या आसपास वाघ, अस्वल, चित्ता यासारख्या हिंस्र प्राण्यांचा संचार असल्याने तेथे दिवसा दर्शनास येण्याची जिथे मारामार, तिथे वस्तीचं नावच काढण्याची सोय नाही. अशा स्थानी अनंतशास्त्र्याचं आगमन होताच त्यांनी कैलासपतीला प्रथम शिरसावंदन केलं. पवित्रतम नर्मदा नदी आणि निवांत शिवमंदिर पाहून त्यांचं सर्वांग पुलकित झालं आणि न घाबरता देह वा पातयामी कार्य वा साधयामी असा निर्धार करून त्यांनी गुरुवाज्ञेप्रमाणे श्री ओंकारेश्वराच्या सान्निध्यात श्रीराम मंत्राच्या पुरश्चरणाचा प्रारंभ केला. अनंतशास्त्री दररोज भल्या पहाटे उठून प्रथम या ओंकारेश्वराची भक्तिभावाने स्तुती करून त्याला नमन करीत असत. नंतर त्यांचं आराध्य दैवत अशा श्री सद्गुरूंना हृदयपीठावर स्थापून भक्तिभावाने त्याची मानसपूजा करत असत. त्यावेळी ते आसनबद्ध होऊन बसत असत. एक तास रात्र शिल्लक असतानाच ते तिथून स्नानासाठी नदीला जात असत. इथे स्नानादी अन्निक उरकून परत मंदिरी येऊन षोडशोपचारे शिवाचे पूजन करून पद्मासन घालून रामतारक मंत्र जपाला जी सुरुवात होत असे ती अव्याहतपणे संध्याकाळचे 4-5 वाजेपर्यंत चालत असे. त्यानंतर ते आसन सोडून उठत. त्यानंतर फळे धारण करणाऱ्या वृक्षाखाली पडलेली पाने गोळा करून ती नर्मदेच्या पात्रात धुवून खात असत आणि त्यावर नर्मदेच्या मधुर जलाचे पान करत असत. हा कार्यक्रम दिवसाकाठी एकदाच आणि तोही संध्याकाळी होत असे. जवळपास जनवस्ती नसल्यामुळे माधुकरी भिक्षान्नाची सोय नव्हती. त्यामुळे पर्णाहार हाच त्यांचा आहार बनला होता. अशा रीतीने दिवस रात्र न म्हणता श्रीराम मंत्राचा अखंड जप चालला होता. अशा तऱ्हेची उग्र तपश्चर्या अनिर्बंधपणे 6-7 महिने चालू होती.
भगवंत काय किंवा सद्गुरू काय, साधकाची मधूनमधून परीक्षा घेतच असतात. या परीक्षांनी सत्शिष्याच्या वा साधकाच्या चित्ताची स्थिरता झाली आहे अगर नाही, त्याचे मनोधैर्य वाढले आहे की नाही याचा अंदाज त्यांना येतो असे म्हणण्यापेक्षा आपल्या भक्ताच्या अढळ निश्चयाचा प्रत्यय जगाच्या निदर्शनाला आणून देण्याचा त्याचा प्रयत्न असतो असे म्हणणेच संयुक्तिक ठरेल. कारण एकतर पूर्ण खात्री झाल्यावरच साधकावर असली जबाबदारी ते टाकतात, तरी पण साधकाचं मनोधैर्य वाढावं या उद्देशाने संकटे निर्माण करून परीक्षा घेण्यात येत असली पाहिजे असे वाटते. या न्यायाला अनुसरून श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी नाना प्रकारचे उपाय योजले. एके दिवशी रात्री अनंतशास्त्री एकांत चित्ताने जप करीत बसले असता एक अकराळ विक्राळ वाघ देवळाबाहेर येऊन उभा राहिला आणि त्याने 2-3 वेळा भयानक अशी गर्जना केली. श्री रामनाम मंत्रजपात गर्क झालेल्या अनंतशास्त्र्यांना ती ऐकू गेली नसेल असे नाही, पण ते जागचे बिलकुल हलले नाहीत. नुसता गुरकावण्याचा उपयोग होत नाही असे दिसून येताच त्या वाघाने एकदम त्या देवळात प्रवेश केला. एवढेच करून तो थांबला नाही तर त्यांच्या सभोवतारी फिरू लागला. अनंतशास्त्र्यांनी डोळे उघडून त्या वाघाकडे पाहिलं मात्र लागलीच याच्या तडाख्यातून आपण वाचत नाही असं त्यांना वाटलं आणि दुःख झालं. प्रिय वाचक हो, अनंतशास्त्र्यांना आपले प्राण जाणार म्हणून दुःख झाले असेल काय? कदापि नाही. अनंतशास्त्र्यांना जे दुःख झालं ते आपल्या देह वाघाच्या भक्ष्यस्थानी पडणार म्हणून नव्हे, तर सद्गुरुनाथाच्या आज्ञेची पूर्तता होण्यापूर्वीच देह भक्ष्यस्थानी पडणार याचं त्यांना अतोनात दुःख झालं. किंचित काल मनाची चलबिचल झाली, श्रद्धा ढळली, पण दुसऱ्या क्षणी त्यांनी तोल सावरला. मग त्याची का काळजी म्हणून त्यांनी श्री महाराजांवरच भार टाकला. या चराचर सृष्टीत माझे उपास्य दैवतच सद्गुरू रूपाने सगळीकडे व्यापले असल्याने माझ्या योगक्षेमाची चौकशी करण्याकरताच व्याघ्र रूपाने प्रत्यक्ष सद्गुरुनाथच अवतरले असले पाहिजेत अशी मनाची खूणगाठ बांधून निर्भय होऊन त्यांनी त्या वाघाला एक नमस्कार केला आणि पुन्हा डोळे झाकून ते ध्यानस्थ झाले. अशा प्रकारे अनेक वेळा श्री महाराजांनी अनंतशास्त्र्यांची परीक्षा घेतली, पण त्यांनी आपला दृढनिश्चय ढळू दिला नाही. गुरुवाज्ञा परिपालन हेच आपलं धैर्य आणि ते तडीस नेणं हेच आपलं कर्तव्य होय, हीच ठाम भूमिका मानून त्यांनी सर्व कष्ट सहन केले आणि अनुष्ठान चालू ठेवले. हेमनः संलक्षते यज्ञौ विशुद्धी शामिकापि वा असे एक सुभाषित वा शास्त्रवचन आहे. सोन्याची परीक्षा करावी लागते, त्यातील अखेरची कसोटी अग्निदिव्याची. त्या न्यायाने श्रीमन महाराजांनी आपल्या शिष्याची आणखी एक वार कठोरतम परीक्षा घ्यायचं ठरवलं. त्यांनी एके दिवशी आपल्या मायेने महाभयंकर असे अनेक महासर्प निर्माण केले.
ते सर्प इतस्ततः त्या देवालयात यदृच्छेने वावरू लागले, सळसळ करू लागले, फुत्कारू लागले, त्वेषाने जमिनीवर फणा आपटू लागले. परंतु अनंतशास्त्री हे त्यावेळी गुरुचरणी एकाग्रतेने चित्ताचा लय लावून रामस्मरणात निमग्न असल्यामुळे ते सर्पलीलांना तिळमात्रही घाबरले नाहीत. तेव्हा त्या भुजंगांनी अनंतशास्त्र्यांच्या अंगावर चढायला सुरुवात केली. सद्गुरुचरणी दृढभाव ठेवून यालाही त्यांनी जुमानलं नाही. हे पाहून त्या भुजंगांना त्यांच्या अंगास विळखे घालण्यास सुरुवात केली. त्यालाही ते दाद देत नाहीत असे दिसताच त्या सर्पांनी अनंतशास्त्र्यांना जखडण्यास सुरुवात केली. त्यामुळे अनंतशास्त्र्यांना असह्य वेदना होऊ लागल्या. तरी देखील त्यांनी मिटलेले डोळे न उघडता श्री सद्गुरुनाथाचे ध्यान करून विचार केला की 3 कोटी श्री राममंत्र जपण्याची आज्ञा श्री महाराजांनीच केली आहे. त्याप्रमाणे जपानुष्ठानास सुरुवात झाली आहे. त्याची पूर्तता करणे हे आपले आद्य आणि परमपवित्र कर्तव्य आहे. गुरुवाज्ञेचे उल्लंघन म्हणजे महत्पाप, नरकप्राप्तीच. गुरुवाज्ञा पालन करण्यात देहपात झाला तरी हरकत नाही. हा जडदेह तर नश्वरच आहे, त्याचा आज ना उद्या केव्हा तरी नाश हा व्हायचाच. मग तो गुरुवाज्ञेचे पालन करताना कामी आला तर कुठे बिघडलं? निदान गुरुवाज्ञेच्या उल्लंघनाच्या दोषातून तरी मुक्त होईल. गुरुवाज्ञा पालन करणे हे माझं जसं कर्तव्य ठरतं तसं ते माझ्याकडून पूर्ण करून घेणं हे सद्गुरुनाथाचं कर्तव्य नव्हे का? शिवाय त्या आज्ञेचे पालन करण्यात दुहेरी फायदा आहे. मी यशस्वी झालो तर माझं कोटी कल्याणच होणार आहे. यदाकदाचित सर्पाच्या भक्ष्यस्थानी पडून अयशस्वी झालो तरी कल्याण हे ठरलेलंच आहे. वाचको, ही विचारसरणी पाहिली असता भगवान गोपालकृष्णाने अर्जुनाला लढण्यास प्रवृत्त करताना हतो वा प्राप्स्यसि स्वर्गम जित्वा वा भोक्ष्यसे महिम असा जो दिव्य संदेश दिला होता त्याचं मर्म अनंतशास्त्र्यांच्या रोमारोमात कसं आणि किती खोलवर भिनलं होतं याची यथार्थ कल्पना आल्याशिवाय राहत नाही. अनंतशास्त्री आपल्या बुजगावण्यास बधत नाहीत असं ज्यावेळी त्या सर्पांनी पाहिलं त्यावेळी त्यांनी अनंतशास्त्र्याच्या शरीरास इजा होईल अशा तऱ्हेने आपल्या फणांनी फटके देण्यास सुरुवात केली. सर्वांग करकचून आवळून पीडा देऊ लागले. या चराचर सृष्टीत सद्गुरुनाथाच्या आज्ञेशिवाय एक काडी देखील इकडची तिकडे हालचाल होणे शक्य नाही. मग हे महाभुजंग तरी त्यांच्या आज्ञेशिवाय मला कसे चावणार आणि अपाय करणार असा दृढ निश्चय करून सद्गुरुनाथास महाराज अशी एकवार हाक मारून त्यांना नमन करून पुन्हा जप करू लागले. सर्वांतर्यामी वास करणाऱ्या सद्गुरुनाथांनी ज्ञानदृष्टीने आपल्या शिष्याची दृढ श्रद्धा, उच्चतम कोटीतील गुरुवाज्ञा पालन, अत्युग्र तपोबल, सत्यनिष्ठा जाणली. त्याचबरोबर अनंतशास्त्र्यांचा देहाभिमान संपूर्णपणे लयास गेला आहे. कामक्रोधादी षड्रिपूंचे पूर्णतः उच्चाटन झाले आहे. हा आता निजानंद चाखण्यास पात्र झाला आहे अशी त्यांची खात्री पटल्यामुळे आता त्याची आणखी परीक्षा घेण्याचं प्रयोजन नाही असा मनात विचार करून त्या देवालयातील महेश्वराच्या लिंगातून श्री महाराज कोटी सूर्याच्या प्रकाशाने तळपत अकस्मात प्रगट झाले आणि मुखाने रामनामाचा उच्चार करीत शिष्योत्तमाच्या मस्तकावर त्यांनी आपला वरद हस्त ठेवला. तत्क्षणी सर्व सर्प अदृश्य झाले. देवालयात एकदम लखलखाट झाला तरी अनंतशास्त्री ध्यानमग्नच राहिले. देवळात प्रगट होऊन श्री रामानुग्रहास पात्र होऊन शिष्योत्तमाच्या मस्तकावर वरदहस्त ठेवून सद्गुरुनाथांनी जेव्हा ब्रह्मानंद म्हणून हाक मारली तेव्हा श्री गुरूंचा आवाज ओळखून अनंतशास्त्रींनी डोळे उघडून पाहिलं तेव्हा देवालयात एकही भुजंग नसून महेश्वर लिंगातून प्रगट झालेली सद्गुरुमूर्ती त्यांच्या नजरेस पडली. त्याबरोबर त्यांना जो प्रेमाचा उमाळा आला त्याचं यथार्थ वर्णन करणं लेखकाच्या कल्पनाशक्तीच्या बाहेरचं आहे. बसल्या ठिकाणावरून अनंतशास्त्री लगेच उठले आणि धावत जाऊन त्यांनी सद्गुरुनाथांचे पाय घट्ट धरले आणि त्यावर आपलं मस्तक ठेवलं, नमस्कार केला. अनंतशास्त्र्यांना इतका अवर्णनीय आनंद झाला की त्यांनी आनंदाश्रूंनी श्री महाराजांचे चरणकमल अक्षरशः भिजवून टाकले. सद्गुरुनाथांनी सदय अंतःकरणाने त्यांना वर उठवलं आणि हृदयाशी घट्ट धरून दृढ आलिंगन दिलं. तेव्हा योगी लोकांना देखील परमदुर्लभ असणाऱ्या अनिर्वचनीय अशा ब्रह्मानंदात अनंतशास्त्री तल्लीन होऊन पोहू लागले. एवढेच नव्हे तर अखिल विश्वच त्यात तल्लीन झाले असल्यासारखे त्यांना भासले. तो आनंद काय वर्णावा! खरोखर गुरु शिष्याच्या मिलनातील आनंदाचा अनुभव ज्यांनी प्रत्यक्ष चाखला असेल तेच त्याचे यथार्थ वर्णन करू शकतील. आमच्यासारख्या येरागबाळ्यांचे ते काम नव्हे. काही काळ अनंतशास्त्र्यांना त्या स्थितीत ठेवल्यावर जेव्हा त्या स्थितीत त्यांचा लय लागल्याचे त्यांना आढळून आलं तेव्हा थोड्या वेळाने श्री महाराजांनी शास्त्र्यांच्या मस्तकावर हात ठेवून त्या वृत्तीतून त्यांना जागं केलं आणि म्हणाले, शिष्योत्तमा, तुझा दृढ निश्चय आणि तुझं उग्र तप याच्या प्रभावाने मी परत संतुष्ट झालो असून तुझ्यावर मी पूर्णानुग्रह केला आहे. आता तू कृतार्थ झाला आहेस. माझ्या दृढालिंगनाने आता तू ज्या ब्रह्मानंद सुखाचा अनुभव घेतलास त्या सुखाचं चिरंतन सेवन करीत जगद उद्धाराचे कार्य करण्यास तू समर्थ आहेस. निरंतर श्री रामसेवेत राहून तारक मंत्राचा सामान्य जनास उपदेश करून विषयासक्त बनून संसारात गटांगळ्या खाणाऱ्या जनसमूहाला भक्ती मार्गाला लावण्याची पात्रता तुझ्या अंगी आली आहे. आजपासून ब्रह्मानंद या नावाने तू प्रसिद्धी पावशील. एक दोन दिवसात तू जपानुष्ठान संपवून इंदूरला निघून ये, अशी त्यांनी आज्ञा केली. अमृततुल्य अशा श्री महाराजांच्या आज्ञेने त्यांचा देह रोमांचित झाला, कंठ सद्गदित झाला, नेत्र आनंदाश्रूंनी भरून आले आणि ब्रह्मानंदात तल्लीन झालेल्या अवस्थेत त्यांच्या मुखातून खालीलप्रमाणे गुरुस्तवन बाहेर पडले. ब्रह्मेंद्र मुखामरदुर्लभम श्रीरामस्य नाम प्रतिपादयंतम भक्ताय रामर्पितचित्तवृत्तीं श्री सद्गुरुं नित्यमहं नमामि.
मब्रह्म प्रतीक्षाक्षरवाच्य माया गुणैरलिप्तं खमिवांबु पंकात श्री सच्चिदानंद घनम प्रशांतम श्री सद्गुरुं नित्यमहं नमामि. चैलादि सर्वान् विषयान् विहाय कौपीन मात्रेण विभान्तमच्छं विपक्षमित्रादि विभेदहीनं श्री सद्गुरु नित्यमहं नमामि. तपो न जाने नहि चास्मि सिद्धो न राजयोगीति निगर्वभावं गिरावदन्तं सकलार्थविज्ञं श्री सद्गुरुं नित्यमहं नमामि. न्यग्रोधपत्र स्थितरामभद्रंसम समस्तात्मनिरीक्षणेन अनंतमत्संसृती दावनीरं श्री सद्गुरुं नित्यमहं नमामि. अशा तऱ्हेने भावपूर्ण स्तवन करून श्री गुरुचरणाला साष्टांग प्रणाम करून ब्रह्मानंदांनी वर उठून पाहिले तर श्री सद्गुरुमूर्ती अदृश्य झाल्याचं त्यांच्या दृष्टोपत्तीस आलं. खरोखर गुरु महाराजांचा महिमाच आगाध यात संशय नाही. त्यांचं वर्णन करण्यास लेखकाची लेखणी असमर्थ आहे. आमच्यासारख्या मूढमतींना असले महात्मे जरी माणसासारखे भासले तरी ते खचितच अमानुष असतात, कारण त्यांचं आचरण आणि त्यांची प्रत्येक लीला त्यांच्या अमानुषत्वाची हरगडी खात्री पटवून देत असते. याची पुरेपूर खात्री पटल्यानेच ब्रह्मानंदाने देखील आपल्या एका पदात महाराज महिमे बल्लवरे वल्लभू असे म्हटले आहे. म्हणजेच महाराजांचा महिमा जाणीकच जाणतात असे म्हटले आहे, ते खोटे नव्हे. सुरुवातीस खुद्द ब्रह्मानंदांना तरी त्यांच्या महिम्याची कुठे ओळख पटली होती, पण ज्यावेळी ते त्यांच्याकडे ब्रह्मरूपाने पाहू लागले तेव्हाच त्यांनी त्यांना महेश्वर लिंगातून प्रगट होऊन दर्शन दिले. नंतर गुरुवाज्ञेप्रमाणे अत्यंत खडतरप्रमाणे चालू ठेवलेले पुनश्चरण ब्रह्मानंदांनी 2 दिवसात संपवले. विधीची पूर्तता केली आणि सद्गुरूंच्या इच्छेने ओंकारेश्वराचा निरोप घेऊन ब्रह्मानंद पदवी पदरात पाडून घेऊन सद्गुरुनाथांच्या सूचनेप्रमाणे ते इंदोरकडे प्रयाण करते झाले. महेश्वर लिंगातून प्रगट होऊन श्री महाराजांनी अनंतशास्त्र्यांना, ब्रह्मानंदा तुला काय पाहिजे, तुझा कुष्ठरोग निवारण व्हावा अशी तुझी इच्छा आहे का, असा प्रश्न केला होता. तेव्हा ब्रह्मानंदांनी अत्यंत नम्रपणे, हे कुष्ठ मला काय करते, यापासून माझे हितच झाले आहे असे उत्तर दिले. यावर श्री महाराज, खरे बोललास, तुझ्या या निरीच्छ वृत्तीने तू पुढे फार वैराग्यशाली होशील, तुझ्या हातून श्रीरामाची अमाप सेवा घडायची आहे असा आशीर्वाद दिला. असा एक प्रवाद आहे, तोही योग्यच आहे. यात असंभाव्य असे काहीच नाही हे वाचकांना कळून चुकलेच असेल. श्री सद्गुरू ब्रह्मानंदार्पणमस्तू.
प्रकरण 13वं, पुनरागमन व कर्नाटकी प्रयाण. वाचक हो, प्रयत्न हाच परिसोय, मात्र त्याला सत्संगाची जोड मिळाली पाहिजे. सत्संगाकडे एकदा का दृष्टी वळली की अंगी मुरलेल्या अप्रवृत्ती क्रमाक्रमाने आपोआप नाहीशा होतात. संतांच्या ग्रंथात त्यांचं हृदय सामावलेलं असतं. ते ग्रंथ म्हणजे संतांचे केवळ अंतरंगच, कारण त्यांच्या कृतीचा उगम त्यांच्या विचारातच असतो आणि विचारांची बैठक सुधारली की काम झालंच म्हणून समजावं. हे सर्व सत्संगाने साधतं. संतांचे विचार सुसंगत असतात. आपले विचार तात्पुरत्या प्रापंचिक हिताच्या जपणुकीवर आधारलेले असतात. सुविचाराला सदाचरणाची जोड मिळाली की कार्यभाग झाला आणि तशी जोड ओघानेच प्राप्त होत असते. भीती गाडून टाकली पाहिजे. प्राणांची पर्वा न करता त्याच्यावर उदार व्हायला शिकले पाहिजे. मानवाला त्रिविध त्रासून टाकतात, त्यामुळे त्याला ते शत्रुवत भासतात. पण सत्संगाचा प्रभावच असा असतो की शत्रुवत भासणारे त्रिविध ताप त्याचे मित्र बनतात आणि टाकीचे घाव सोसण्याची त्याची प्रवृत्ती बनते. एवढेच नव्हे तर समर्थपणे ते सोसण्याची त्याची तयारी होते. प्रिय वाचक हो, इंदूरनगरी सद्गुरूची प्राप्ती झाल्यापासून सर्पेश्वरी अनुष्ठानात जाण्याची सद्गुरुनाथाची आज्ञा होईपर्यंत आपल्या चरित्र नायकाला श्री महाराजांचा जो सत्संग घडला त्याने त्यांची आधीच तयार होत असलेल्या भूमिकेस उजाळा मिळाला. त्यांच्या अंगी मनोधैर्य, प्रयत्न, सदाचरण, नीतीचा अभाव, टाकीचे घाव सोसण्याची प्रवृत्ती उत्कटतेने बांधली आणि ब्रह्मानंद पदप्राप्ती करून घेऊन त्यांनी आपल्या नरदेहाचं सोनं करून घेतलं. हे आत्तापर्यंतच्या विवेचनावरून वाचकांना विदित झालेच आहे. ब्रह्मानंद हे ओंकारेश्वराला नमस्कार करून त्यांचा निरोप घेऊन सर्पेश्वरावरून जे निघाले ते गुरुवाज्ञेनुसार इंदूरला येऊन पोचले. इंदूरला पूर्वी वास केलेल्या भैयासाहेबांच्या घरी ते तडक गेले. सर्पेश्वराच्या वास्तव्यात त्यांनी पर्णे आणि फळे खाऊनच 7-8 महिने अनुष्ठान केले असल्यामुळे त्यांचं शरीर कृश झालं होतं. शरीरयष्टी पाहून त्यांची सहजासहजी ओळख पटण्यासारखी परिस्थिती राहिली नव्हती. तरी पण त्यांच्या चेहऱ्यावर जे ब्रह्मतेज झळकत होतं त्यानेच त्यांच्या गुरुबंधूंना त्यांची ओळख पटली आणि त्यांनी त्यांचं स्वागत केलं. ब्रह्मानंद हे त्यावेळी स्वागताचा स्वीकार करून त्यात रममाण होण्याच्या मनस्थितीत नव्हते. सद्गुरू दर्शनासाठी मनस्वी उतावीळ झाले होते. त्यांनी भैयासाहेबांना श्री गुरु महाराजांचा वास इथेच आहे ना असा प्रश्न केला. भैयासाहेबांनी त्यांना सद्गुरुनाथाचे वास्तव्य येथे होते, पण 2-3 दिवसाखालीच ते गोंदवल्यास निघून गेले असे सांगितले. तेव्हा ब्रह्मानंद विचारात पडले, कारण गुरु महाराजांची आज्ञा इंदूरला जा अशी होती. इंदूरला गुरु महाराजांचा मुक्काम नव्हता व त्यांच्या दर्शनाची आणि सेवेची तर त्यांना तळमळ लागली होती. अशा विचारचक्रात सापडून ते खिन्न झाले असताना पोस्टमनने एक पत्र भैयासाहेबांच्या हाती आणून दिलं.
भैयासाहेबांनी ते श्रीमन महाराजांचे आज्ञापत्रच हे जाणून त्याला नमस्कार केला आणि भक्तियुक्त अंतःकरणाने ब्रह्मानंदास वाचून दाखवण्यास सुरुवात केली. आशीर्वाद. ब्रह्मानंद पदवीला पोचलेला शिष्यवर्य अनंतशास्त्री माझ्या आज्ञेप्रमाणे तुमच्याकडे आज अगर उद्या येईल. त्याला 1-2 दिवस तुमच्या इथे ठेवून घेऊन उत्तम रीतीने त्याचं आदरातिथ्य करून त्याला इकडे पाठवावे. आशीर्वाद. वरीलप्रमाणे पत्रातील मजकूर ऐकत असताना ब्रह्मानंदांना गैवरून आलं. नेत्रातून प्रेमाश्रूच्या धारा वाहू लागल्या. दयाघन अशा सद्गुरुनाथाचं हे भक्तवात्सल्य पाहून मनात त्यांनी त्यांचा धावा सुरू केला आणि दर्शनोत्सुक होत ते लगेच गोंदवल्याला सद्गुरुनाथांच्या भेटीला जाण्याला सिद्ध झाले. तरी पण इंदूरमधल्या त्यांच्या गुरुबंधूंनी गुरुवाज्ञेनुसार त्यांना 2 दिवस प्रेमादराने ठेवून घेतलं. ब्रह्मानंदांनाही गुरुवाज्ञा शिरसावंद्य मानून तेथे राहणं भाग पडलं. इंदूर निवासी गुरुबंधूंनी ब्रह्मानंदांचं उत्तम आदरातिथ्य करून त्यांची सन्मानाने पाठवणी केली. ब्रह्मानंदांनी जी ब्रह्मानंद पदवी मिळवली ती अतिगहन अशा गुरुसेवेने आणि त्यांचे मन सुप्रसन्न करून घेऊन त्यांच्या अनुग्रहास पात्र होऊनच मिळवली. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी या घोर कलियुगात जो अवतार धारण केला तो केवळ ब्रह्मानंदांना आनंदामृत पाजण्यासाठी केला होता का, असा साहजिकच प्रश्न उद्भवतो. याचं निराकरण असं की सर्वांना आनंदामृत पाजवण्यात जरी ते समर्थ असले तरी ते पदरी पाडून घेण्यासाठी लोक तरी कुठे आतुर असतात आणि नुसती आतुरता दाखवून तरी काय उपयोग, त्याच्याचबरोबर कष्ट सोसण्याची तयारी असायला नको का? श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी जगतोद्धारासाठी मानवदेह धारण केला होता. जनमरणरूपी संसारचक्रातून सुटका करून घेण्याच्या इच्छेने शरण आलेल्यांना अभय देऊन त्यांना या मायाजालातून सहज लीलेने सोडवण्यासाठी ते बद्ध कंकण होते. पण आमच्यासारखे पामर त्या सदिच्छेने त्यांना मुळी शरणच जात नव्हते, त्याला त्यांनी काय करावे? ब्रह्मानंदाचे सेवन केलेले शिष्य त्यांच्या परिवारात ब्रह्मानंदाखेरीज दुसरे कोणी मुळीच नव्हते असे नाही, पण असे जे थोडे होते त्यात ब्रह्मानंद अग्रगण्य होते. त्यांना उपमाच द्यायची झाल्यास समर्थ रामदास स्वामींच्या कल्याणाची यथार्थपणे देता येईल. सद्गुरुनाथांच्या पूर्णानुग्रहाने ब्रह्मानंदांचा जरी ग्रंथिभेद झाला होता, चित्तशुद्धी झाली होती आणि सगुण साक्षात्कारही झाला होता, तरी सगुण मूर्तिरूप आपल्या गुरुवर्यांची सेवा अजून करायला पाहिजे अशी उत्कट तळमळ त्यांच्या अंतरंगी घर करून राहिली होती. म्हणूनच तातडीने ते इंदूरहून निघाले, ते गोंदवलेला येऊन दाखल झाले. गोंदवलेला येताच श्री सद्गुरुनाथांचं प्रथम त्यांनी दर्शन घेतलं. श्री गुरूंच्या कोमल चरणकमलाचं संवाहन करून त्यावर मस्तक ठेवलं. तात्काळ अत्यानंदाने पुलकित होऊन श्री गुरूंच्या कोमल चरणकमलावर प्रेमाश्रूंचा वर्षाव केला. त्यांचं अंतःकरण भावपूर्ण झालं. मंदस्मित करणाऱ्या मनोहर आणि प्रसन्न अशा श्री गुरुदेवांच्या मूर्तीवर नजर खिळवून खालीलप्रमाणे स्तुती करण्यास त्यांनी प्रारंभ केला.
साष्टांग वंदुनी सद्गुरु रायासी, चिंतावी मानसी गुरुमूर्ती. गुरुराव माझे ब्रह्मची साकार, केला उपकार धरुनी देह. नाही निराकार नाही हो साकार, ऐसा गुरुवर माझा आहे. अनिर्वाच्य ब्रह्म चैतन्यासी आले, दुष्टही तरले दर्शन योगे. सुकल निगमागम नेणती महिमा, नाही तुझी उपमा सद्गुरुसी. दीन ब्रह्मानंद प्रार्थितसे भावे, मनलय व्हावे रामरूपी. अशा प्रकारे स्तुती त्यांनी केली. वास्तविक आत्मानुभव मिळवून ते ब्रह्मानंदात मग्न झाले असले तरी गुरुसेवेत त्यांनी अंतर पडू दिले नाहीच, तर उलट निराभिमानाने गुरुसेवा हाती घेऊन पहिल्यापेक्षा जास्त उत्साहाने अखंड 24 तास ते गुरुसेवा तत्पर राहू लागले. प्रथमपासूनच ते सद्गुरूंसमोर उभे राहून कधी बोलत नसत. एवढेच काय, पण सद्गुरुनाथांसमोर ते कधी बसत देखील नसत. त्यांच्या सान्निध्यात हजर राहण्याचा प्रसंग आल्यास सदैव हात जोडून त्यांच्या पाठीमागे उभे राहत असत. श्री गुरु महाराजांचे पुराण ते बिनचूक श्रवण करत असत, पण त्यावेळी देखील ते हात जोडून त्यांच्या मागे अगर एखाद्या कोपऱ्यात उभे राहिलेले आढळत असत. यदा कदाचित दुसऱ्या एखाद्या दालनात ब्रह्मानंद विश्रांती घेण्यास लवणले असल्यास श्री गुरु महाराज ज्या दालनात असतील त्या दिशेकडे पाय न करण्याची खबरदारी त्या स्थितीत देखील ते कटाक्षाने घेत असत. केवढे जबरदस्त मर्यादा पालन! अशा प्रकारे काही काळ ब्रह्मानंदांनी सद्गुरुनाथांचे सान्निध्यात घालवला. त्या काळात श्री गुरूंनी त्यांना संपूर्णपणे लोकसंग्रहाचं शिक्षण दिलं. आपला शिष्य आता स्वतंत्रपणे लोकसंग्रहाचे कार्य करण्यास समर्थ झाला आहे, आता त्याला आपल्याजवळ ठेवून घेण्याची आवश्यकता नाही असं वाटल्यामुळे श्री सद्गुरुनाथांनी ब्रह्मानंदाला हाक मारून, ब्रह्मानंद, तू आत्तापर्यंत केलेल्या सेवेने मी संतुष्ट झालो आहे. यापुढे लोकसंग्रह करण्यास योग्य झालेल्या तुला इथेच ठेवून घेण्यात प्रभू रामचंद्र तयार नाहीत. दिवसेंदिवस कलीचे प्राबल्य वाढत असल्यामुळे धर्माचा ऱ्हास होत असून अधर्म वाढत आहे. सत्य, नीती आणि न्याय यांचा लोप होत असून लोक खोट्याच्या, कपटाच्या, फसवेगिरीच्या आहारी जात आहेत. परमात्म्याची भक्ती तुच्छ वाटू लागली आहे. केवळ शब्दज्ञान शिकून, वेदांताच्या मोठमोठ्या गोष्टी सांगून, लोकांना फसवून, त्यांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन स्वतःचं उदरपोषण करणाऱ्यांची संख्या वाढत आहे. तुझी जन्मभूमी असलेल्या कर्नाटक प्रांतातील कर्नाटक भूमाता तुझी आतुरतेने वाट पाहत आहे. तरी तिकडे जाऊन तेथील लोकात श्री रामभक्तीचा प्रसार कर. श्री रामनामाचा महिमा सर्वांना समजावून सांग. नामरुची त्यांच्यात उत्पन्न कर. समर्थ संप्रदायांचे मर्म त्यांना पटवून दे. सामान्य जन अज्ञानाने आडमार्गाचा अवलंब करून दुःख भोगतात, अशा दीनजनांना सन्मार्गाला लाव, म्हणजे खरे समाधान त्यांना मिळेल. श्री समर्थांनी दासबोधात सांगितल्याप्रमाणे प्रपंचाचा त्याग न करता परमार्थ साधन करण्याची गुरुकिल्ली त्यांना दाखवून दे.
बऱ्याच लोकांना परमार्थाची ओढ असून देखील योग्य मार्गदर्शनाच्या अभावी ते व्यर्थ धडपड करीत असतात. अशा साधकांना साधन समजावून सांग. तळमळ असणाऱ्या खऱ्या मुमुक्षांच्या पदरात मोक्ष पडेल अशी व्यवस्था कर. यासाठी आता विलंब न करता उद्याच येथून प्रयाण कर. तिथे पोचताच श्रीरामाचं कार्य हाती घे, आशीर्वाद, असे म्हणून परवानगी दिली. श्री महाराजांच्या तोंडचे हे शब्द ऐकताच ब्रह्मानंद परमदुःखी कष्टी झाले. श्रीमन महाराजांच्या मनोहर सगुण मूर्तीचा विरह एक पळभर देखील होऊ नये अशी त्यांची इच्छा त्यांना वरीलप्रमाणे सद्गुरूंची आज्ञा ऐकताच वज्राघात झाल्यासारखं वाटलं. दुःखाक्रांत होऊन हात जोडून खालीमान घालून अश्रू ढाळीत ते स्तब्ध राहिले. आपलं मनोगत श्री गुरूंना उकलून सांगण्याचं मनोधैर्य त्यांना होईना. परंतु सर्वांतर्यामी वास करणाऱ्या गुरुवर्यांनी हे जाणलं आणि म्हणाले, शिष्यश्रेष्ठा, तुझा आशय मला कळला, पण श्री रामरायाचं कार्य करण्यासाठी सर्वस्वी समर्थ असलेल्या तुला त्याच्या मर्जीविरुद्ध उगीच ठेवून घेतलं तर त्यांना मी काय उत्तर देऊ? तसं संपूर्ण ज्ञान झालेल्या तुझ्यासारख्याने अशा तऱ्हेने विचार व्यक्त करावा हेही उचित नाही. तुझ्या मनातून माझी सेवा करायची आहे, पण श्री रामरायाचं कार्य करणं आणि लोकसंग्रह करणं म्हणजे माझीच सेवा नव्हे काय? हजारो मैलाच्या पलीकडे जाऊन लोकोद्धाराचं कार्य तू करीत असताना त्यात विघ्नाचा संभव जरी निर्माण झाला तरी मी स्वतः तिथे प्रगट होऊन सर्व विघ्नांचा परिहार करीन, याची तू मनी खात्री बाळग. तेव्हा कोणत्याही विचारांच्या अधीन न होता तू माझ्या आज्ञेप्रमाणे उद्याच प्रयाण कर. माझा तुला पूर्ण आशीर्वाद आहे. अशा प्रकारे त्यांची समजूत घातली आणि हे करत असताना श्री महाराजांनी ब्रह्मानंदास गुरुप्रसाद म्हणून एक जरीची कफनी, डोक्यावरील एक टोपी, पायातील पादुका जोड, हातातील कुबडी आणि लक्ष्मीप्रसाद म्हणून एक दुड्डा पैसा देऊन त्यांची बोळवण केली. ब्रह्मानंदांनी या सर्व वस्तूंचा भक्तिभावाने स्वीकार केला. आणखी एक वार सद्गुरुनाथांच्या चरणावर मस्तक ठेवलं आणि त्यांची आज्ञा शिरसावंद्य मानून तेथून ते जे अदृश्य झाले ते त्या दिवशी पुन्हा कोणाच्याही दृष्टीस पडले नाही. त्यांनी एकांत स्थळ गाठलं आणि तेथे बसून सद्गुरुनाथांचं ध्यान करून सद्गुरु वियोगाच्या दुःखाचा विसर पाडण्याचा आटोकाट प्रयत्न केला. माय लेकरांचीच ताटातूट ती, मग समाधान कसं लाभावं? खूप खटपट करून देखील समाधान लाभेना. गुरुवाज्ञा उल्लंघन करण्याची तर सोयच नव्हती. सद्गुरूंना सोडून जाण्यास मन कबूल होईना, नव्हे तो विचारच मनाला सहन होईना. अशा दुहेरी पेचात सापडून ब्रह्मानंद परमदुःखी झाले आणि ते सद्गुरुनाथांच्या ध्यानात मग्न झाले. इकडे सद्गुरूही सकाळी आपल्या जवळून ब्रह्मानंद जो एकदा गेला तो रात्र झाली तरी परत भेटला नाही म्हणून बेचैन झाले. अखेर सद्गुरुनाथांची स्वारी ब्रह्मानंद ज्या ठिकाणी एकांतात बसले होते त्या ठिकाणी मध्यरात्री गेली.
दुःखाने भारावलेल्या आपल्या शिष्याला पाहून त्याच्याजवळ जाऊन हर तऱ्हेने त्याला बोध करून त्याच्या मनात ठाण मांडून बसलेल्या गुरुवियोगाच्या दुःखाचा भार त्यांनी हलका केला. मध्यरात्री सत्शिष्याच्या सांत्वनास गेलेले श्री महाराज पहाटे आपल्या निवासस्थानी परत आले. ब्रह्मानंदही प्रयाणास ही शुभ वेळ आहे असे समजले आणि त्यांनी सद्गुरुनाथांची आज्ञा घेतली. श्रीमन महाराजांच्या वरद हस्ताने प्रसाद रूपाने मिळालेले सगळे पदार्थ त्यांनी मनोभावे डोकीवर धारण केले आणि मनात श्री गुरु महाराजांच्या सुंदर सगुण मूर्तीचं ध्यान करीत आपली जन्मभूमी कर्नाटक प्रांत तिकडे प्रयाण केलं. श्री सद्गुरू ब्रह्मानंदार्पणमस्तू. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.